jaihindmaharashtra, बातमी ही व्यवस्था बदलेल.
पर्यटनाच्या 3 महिन्यांच्या विजावर बांगलादेशातून आलेली महिला तब्बल 7 वर्ष पुण्यात बेकायदा वास्तव्य करून राहत असल्याचं उघड झालंय. बुधवार पेठेतील रेड लाईट एरियामधून फरासखाना पोलिसांनी कारवाई करून या महिलेला ताब्यात घेतलंय. रीना माया असं तिचं नाव आहे. पोलीस उपायुक्त कृषिकेश रावले यांनी परिमंडळाच्या हद्दीत अवैधरित्या वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशींचा शोध घेण्याच्या सूचना फरासखाना पोलिसांना दिल्या होत्या. त्यानुसार ATC पथकातील पोलीस अंमलदार विशाल शिंदे आणि वसीम शेख यांना बुधवार पेठेतील रेड लाईट एरियात एक बांगलादेशी महिला असून तिच्या विजाची मुदत संपल्यानंतरही ती शहरात वास्तव्य करत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी रीनाला एका परिसरातील एका हॉटेलजवळून ताब्यात घेतलंय. रीना 2018 मध्ये बांगलादेशातून भारतात फिरण्यासाठी 3 महिन्यांच्या विजावर आली होती. भारतात आल्यानंतर तिचा व्हिसा संपल्यानंतर देखील ती अवैधरित्या छुप्या पद्धतीनं भारतात राहिली. बुधवार पेठेत स्वेच्छेनं वेश्या व्यवसाय करत असल्याचं आढळून आलं. ती बांगलादेशी असल्याचे पुरावे समोर आल्यानं तिला ताब्यात घेऊन तिच्यावर कारवाई करण्यात आली आहे. महाराष्ट्र तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी jaihindmaharashtra news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.